अन्न एवं औषध प्रशासन सिन्नर MIDC इथे धाड टाकून 314 किलो भेसळयुक्त पनीर साठा जप्त. अन्न एवं औषध प्रशासन विभागाच्या वतीने सिन्नर MIDC परिसरात टाकलेल्या छाप्यात 314 किलो भेसळयुक्त पनीर साठा इतर साहित्य सामुग्री जप्त करण्यात आली. गुप्त माहिती आधारे सिन्नर कार्यालयातील अधिकाऱ्यांनी गुरुवारी सापळा रचून सिन्नर MIDC इथे एक दूध पदार्थ तयार करणारे SOC milk व मिल्क प्रोडक्ट्स या ठिकाणी सायंकाळी धाड टाकली असता त्या ठिकाणी पनीर उत्पादन विक्रीसाठी सुरू असल्याचे आढळले. या अनुषंगाने अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती सुवर्णा महाजन यांनी सदर कारखान्याची अन्न सुरक्षा नामके कायद्याअंतर्गत सखोल तपासणी केली असता त्या ठिकाणी पनीर बनवताना रिफाईंड पोमोलिन तेल, व्ही परमिट पावडर आदी भेसळकारी पदार्थाचा वापर करताना आढळल्याने श्रीमती महाजन यांनी घटनास्थळी उत्पादित पनीरचा एकूण साठा 314 किलो, किंमत 53,280 इतका नमुना घेऊन जप्त केला. सदर हे भेसळयुक्त पनीर हे नाशवंत असल्याने हे घटनास्थळी मानवी सेवनास जाऊ नये याकरता नष्ट केलं आहे. सदर प्रकरण घेतलेले नमुने हे चाचणी प्रयोगशाळा इथे पाठवण्यात आले असून अहवाल प्राप्त होताच संबंधितांवर या कारवाईमार्फत पुढील कारवाई केली जाईल. Kanda Nagari news साठी अजीज खान पठाण, लासलगाव.